धुळ्यात प्रथमच खान्देशकॉन परिषदेचे आयोजन. हॉटेल स्वर्ण स्पर्श येथे परिषदेस सुरुवात, तर दीडशेहून अधिक बालरोगतज्ञ यांच्या उपस्थितीत लसीकरणावर मार्गदर्शन. धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या हॉटेल स्वर्ण स्पर्श या ठिकाणी आज दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यात प्रथमच खान्देशकॉन परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या दोन दिवसीय खान्देशकॉन परिषदेत प्रामुख्याने बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सदर परिषद आयोजन करण्यात आले असून या परिषदेची आज सुरुवात करण्यात आली. यावेळेस दीडशेहून अधिक बालरोगतज्ञ डॉक्टर यांच्या उपस्थितीत आज लसीकरणावर मार्गदर्शन करण्यात आले. विविध लसीकरण या ठिकाणी कशा द्याव्यात, कोणकोणत्या लसीकरण आहेत यावर या ठिकाणी भर देण्यात आला. त्या संदर्भात विविध मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आतानू भद्रा कलकत्ता, डॉक्टर पारव मोडे नागपूर, डॉक्टर अमोल पवार नाशिक, डॉक्टर रवींद्र सोनवणे नाशिक, डॉक्टर रवी वानखेडकर धुळे यांचे सखोल असे मार्गदर्शन आज लाभले. तर यावेळी इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक अध्यक्ष डॉक्टर तुषार कानडे, सचिव डॉक्टर दादाभाई पाटील, खजिनदार डॉक्टर अविनाश सैंदाने, ए आय पीचे सर्व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर परिषद पार पडत असून प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या परिषदेचा समारोप करण्यात येणार आहे.
डिफरेंटली, या अगर सेम लिम्ब पे देना तो at least gap of five centimeter. अगर हमको सेम लिम्ब पे अगर वैक्सीन देना है, जरूरत पड़ रही है, तो at least maintain a gap of at least five centimeter. For parenteral live attenuated vaccine, the dose should be repeated four weeks after the invalid dose. Again, कोई भी सब ऑप्टिमल रिस्पॉन्स आता है, एंटीबॉडी टाइटर्स ऊपर जाते तो एटलीस्ट फोर वीक्स का गैप लेंगे to get the maximum benefit even of that invalid dose. ठीक है, और it should not interfere with the immune response of the new dose जो हम लोग लगाने वाले, तो at least gap of four weeks has to be maintained. This dose may be offered free of cost. यानी अभी अपन ऐसा नहीं कर सकते, पहले भी पैसा ले लिया, उससे गलत लगा दिया, फिर से पैसा ले लेंगे.
सर, सारी अब तक की सारी चीजें फ्री ऑफ कॉस्ट लेना पड़ेगा.
Of course, whenever there is a vaccine error, you have to give it free of cost. The cost will go to your pocket only. आप अगर गलत लगाएंगे भी, उससे पैसा भी लेंगे, तो फिर ओपीडी को ताला लगाना पड़ेगा अगले दिन अपने को. Now interpretation of expiry dates. Expiry date लिखी है twenty one seven two thousand twenty three. इसका मतलब होता है till midnight of twenty one seven twenty twenty three. Expiry date लिखी होती है सेवन ट्वेंटी थ्री, मतलब till midnight of thirty one seven twenty twenty three. एक और भी बड़ी गलती होती है, हम लोग जब वैक्सीन का वायल देखते हैं तो।
टीसीवी का वायल पड़ा है किसी ने, या फिर कोई भी प्रीफिल्ड सिरिंजेस आती है उसका वायल पड़ा है, क्या लिखा रहता है?
Expiry date of diluent also.
Exactly. So we have to see, we should not confuse the expiry date of vaccine with the expiry date of diluent. Usually the expiry date of diluent is much longer than that of vaccine. So always make sure that you check the vial three times and you read it very carefully कि हम वैक्सीन का एक्सपायरी डेट पढ़ रहे हैं, डाइल्यूएंट का एक्सपायरी डेट पढ़ रहे हैं। तो वैक्सीन लगाते वक्त कान, नाक, आंखें सब खुली रखनी है, अच्छे से पढ़ना है, उसके बाद ही वैक्सीन भरना है।
Viral viral.
नमस्कार, मी डॉक्टर संजय जोशी, धुळे बालरोगतज्ञ संघटनेच्या तर्फे बोलत आहे. आपल्या संपूर्ण भारतात, भारत देशामध्ये लहान मुलांच्या बाबतीत, त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत जे काही निर्णय घेतले जातात किंवा जे काही नवीन शोधनिबंध वगैरे होते येतात, त्याच्यासाठी संपूर्ण भारत देशामध्ये बालरोगतज्ञांची एक संघटना कार्यरत असते. तिचं नाव आहे इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स. आणि ह्या इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्सची जी महाराष्ट्र शाखा आहे त्याला आम्ही महा I P म्हणतो. त्याच्यातर्फे आपण दोन दोन दिवस आता आज आणि उद्या एक चर्चासत्र आणि एक परिषद आयोजित केलेली आहे. ही जी परिषद आणि ही चर्चा चर्चासत्र आहे याच्यामध्ये बाहेर गावातून बरेच तज्ज्ञ डॉक्टर येणार आहेत, जसे की मुंबईतून येणार आहेत, कोल्हापूर, नागपूर, पुणे आणि अशा बऱ्याच देश, औरंगाबाद इकडचे किंवा इकडचे बरेच तज्ज्ञ डॉक्टर येणार आहेत. आणि ह्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या तर्फे आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. ह्या मार्गदर्शनामध्ये अनेक विषय चर्चिले जाणार आहेत, जसे की आज ह्या परिषदेचा पहिला दिवस आहे आणि परिषदेच्या परिषदेला आपण बघत असाल की भरपूर बरेच आपल्या खानदेशातील सगळे डॉक्टर आलेले आहेत. मुख्य फायदा आपल्या खानदेशातील डॉक्टरांचा किंवा बालरोगतज्ञांचा असा आहे की नवीन नवीन ज्या गोष्टी आपल्या शास्त्रामध्ये येत असतात त्याची माहिती आपल्याला मिळेल. आणि हा विशेष आपण सगळ्या खानदेशातील म्हणजे धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक येथील ज्या बालरोगतज्ञांचे आयोजित केलं आहे, म्हणून याला आम्ही खानदेशकॉन असं या परिषदेला नाव दिलेलं आहे. या परिषदेमध्ये आजच्या पहिल्या दिवशी सर्व प्रकारच्या लशी ज्या बालकांना दिल्या जातात त्या सर्व लशींवरती सविस्तर चर्चा होत आहे. आताही चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये प्रथम आम्ही बी सी जी, पोलिओ, कावीळ, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे नवीन निघालेले ट्रिपल, मेंदूज्वर या लशींचे फायदे, नवीन नवीन काय लशी आलेल्या आहेत, ते कसं द्यायचं आणि याच्या बालकांना काय फायदा होतात याच्यावरती चर्चा आता चालू आहे. आज ही चर्चा संध्याकाळपर्यंत चालू होणार आहे. ह्या चर्चेचा फायदा घेण्यासाठी जवळजवळ आता शंभर ते दीडशे बालरोगतज्ञ इथे उपस्थित आलेले आहेत. आणि याच्यानंतर उद्याचा जो कार्यक्रम आहे त्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये आणखीन काही विषय चर्चेले जातील. विशेषतः ह्या याच्यामध्ये लहान मुलांमधील स्थूलपणा, लहान मुलांमधील ब्लड प्रेशर, लहान मुलांमधील कावीळ इत्यादी आजारांवरती सविस्तर चर्चा उद्या होणार आहे. उद्या पण सकाळी आठ वाजता सुरू झालेली परिषद संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालेल. ह्या परिषदेसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला आमचे जे महाराष्ट्र आय पीचे president doctor Takmode sir, doctor Amol Pawar sir आणि डॉक्टर सोनवणे सर, राजेंद्र सोनवणे सर यांच्याबरोबर आमच्या नॅशनल I पीचे ट्रेझरर डॉक्टर अतानु बद्रा सर हे सर्व उपस्थित राहून त्यांच्या सहकार्यानेच ही परिषद आम्ही घेतलेली आहे. आणि मला आशा आहे की या परिषदेचा आम्हाला सर्व बालरोगतज्ञांना खूप फायदा होईल आणि जेणेकरून आपल्या खानदेशातील बालकांच्या आरोग्यासाठी ही परिषद फार महत्त्वाची ठरेल.